एचआयव्ही रुग्णांसाठी 25 वर्ष अखंडपणे काम करणाऱ्या लोटस मेडिकल फाउंडेशनचं कार्य दीपस्तंभासारखं आहे, असं प्रतिपादन एयू स्मॉल फायनान्स बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय अग्रवाल यांनी केलं. Kolhapur आत लोटस फाउंडेशनच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील प्रख्यात डॉक्टर किमया शहा यांच्या पुढाकारानं लोटस मेडिकल फाउंडेशन कार्यरत आहे. संस्थेच्या वतीनं एचआयव्ही रुग्णांना औषधोपचार आणि समुपदेशन केलं जातं. या संस्थेचा 25वा वर्धापन दिन रविवारी पार पडला. यावेळी अय्यू स्मॉल फायनान्स बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय अग्रवाल आणि किर्लोस्कर उद्योग समूहाचे चेअरमन संजय किर्लोस्कर उपस्थित होते. यावेळी अग्रवाल यांनी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर उषा थोरात आणि किमया शहा यांच्या पुढाकारानं सुरू असणाऱ्या लोटस फाउंडेशनच्या कार्याची प्रशंसा केली. तर प्रगत देशांनी भारतातील स्वयंसेवी संस्थांना देण्यात येणारी मदत बंद केली आहे, त्यामुळं सामाजिक संस्थांच्या कार्यावर मर्यादा आहेत. अशा अडचणीच्या स्थितीत सुद्धा लोटस फाउंडेशनचं कार्य सुरू आहे, ही कौतुकास्पद बाब असल्याचं संजय किर्लोस्कर यांनी नमूद केलं. फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा थोरात यांनी संस्थेच्या 25 वर्षाच्या कामगिरीचा आढावा घेतला. यावेळी डॉक्टर निरंजन शहा, सचिन झवर, व्ही. बी. पाटील, अमर पाटील, के. गुरुराजा, रमाकांत भिंगारडे, सुनील गुंडाळे, निरंजन शहा, सुनील अरोरा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.